रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आज शिरवाडे वलीला कवितांचं गाव म्हणून घोषित केलं जाणार आहे असं आहे की आज आपल्या नाशिकचे जन्मदिवस आहे त्यांना आम्ही अनुभवपूर्वक नमस्कार करतो त्यांच्या स्मृतीला कारण तरन, त्यांनी नाशिक आणि आपल्या एकूणच महाराष्ट्राचं जे आहे साहित्य वैभव वाढवण्यासाठी फार मोठी कामगिरी केलेली आहे ज्ञानपीठ फार मोजक्या लोकांना मिळतं ते ज्ञानपीठसुद्धा जे आहे कुसुमाग्रजांना मिळालेलं आहे आणि अतिशय उत्तम प्रकारची नाटकं त्यांनी लिहिली त्याचबरोबर उत्तम प्रकारच्या ज्या आहेत हे जे आहे कविता सुद्धा ज्या आहेत त्यांच्या आहेत गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी म्हटलेलं आहे त्या या शणखाला स्वित्या खळखळून पडतील त्या मातृभूमीसाठी स्वामी अर्पण करू अशा अनेक गोष्टी त्याच्यात लिहिले म्हणजे अतिशय वेरेश युक्त देशभक्तीनं उतप्रोत भरलेलं अशा प्रकारची जी आहे ती ती कविता आहे ती माझी आवडती कविता आहे आणि ह्या त्यांच्या ह्या जन्मदिवसाच्या निमित्तानं सरकारनं सुद्धा ठरवलं की मराठी भाषा दिन म्हणून पाळायचा आणि त्याप्रमाणे सगळीकडे ज्या कार्यक्रम होतात ते आनंदाची गोष्ट आहे जे ज्या गावातून शिरवाडकर म्हणजे शिरवाडे त्या गावाला मंत्री महोदय पण गेलेले आहेत आणि कवितेचं गाव म्हणून जे आहे तो उपक्रम तिथे राबवला जाणार रा आहे तिथे असलेल्या ज्या या कवितेच्या संदर्भामध्ये जे जे काही करायला पाहिजे ते ते महाराष्ट्र सरकार करणार आहे ही जी सगळी मंडळी जी आहेत यांची पुन्हा पुन्हा आठवणी यावी त्यांचं साहित्य जे आहे हे लोकांच्या समोर सातत्यानं राहावं त्यापासून लोकांना इतरांनासुद्धा स्फूर्ती मिळावी हा सर्व त्याच्या पाठीमागचा निश्चितपणे उद्देश आहे तर या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं मी त्या सर्व महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्या बाहेर असलेल्या सर्व मराठी जनांचं जे आहे अभिनंदन करतो या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं सर पुण्यामध्ये आता मला त्याच्याबद्दल काही जास्त बोलायचं नाही परंतु जयंतराव पाटील जे आहेत एका पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत आणि कुठली गोष्ट बोलत असताना आपण कसं तुलून आपण व्यवस्थित बोललं पाहिजे सुदैवाने ते पवारसाहेबांबरोबर आहेत आणि पवारसाहेबांकडून त्याने ते शिकलं पाहिजे की कि कुठे कितपत काय बोललं पाहिजे उगीच आपली हवाज करून देण्यात काय अर्थ आहे नाव सांगा काय करा काय माहिती असेल तर सांगा ना पण आपलं हवेत मान मारण्याचं काही कारण नाही आणि मी त्यांना जास्त कारण मी त्यांच्या पण प्रांताध्यक्ष असत असतात त्यांच्या अध्यक्ष खाली काम केलं नाही त्यामुळे जास्त मला काही बोलता येणार नाही पण ना? ते धार्मिक जी आहे ही चर्चा सुरू आहे त्याच्यानंतर बोलवतील ना बोलवणार नाही असं होणारच नाही जर अधिवेशन येते अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भात कदाचित काही नाशिकचे जे आमदार वगैरे आहेत ते प्रश्न विचारतील माहिती विचारतील मग कुठपर्यंत काय आलं काय काय पण एक आहे की सुद्धा उचित वेळेला या सगळ्यात सांभाळून घेतलं पाहिजे केवळ लोकप्रतिनिधी नाही जे साधू संत आहेत जे आखाडे आहेत त्यांचेसुद्धा काही अडचणी आहेत विशेषतः त्र्यंबकेश्वरचे जे आखाडे त्यांनासुद्धा त्यांच्यासुद्धा प्रतिनिधींना बोलावलं पाहिजे त्यांच्यासुद्धा प्रतिनिधींना बोलावलं पाहिजे इकडच्या नंतर पोलीस आणि इतर ज्या काही ज्या संस्था आहेत तर त्यांचा तर ता सहभाग असणारच ह्या सगळ्यांना विचारून जे आहे जे आधी बेसिक अडचणी ज्या आहेत त्या अगोदर सोडवल्या गेल्या पाहिजे आणि मग जे आहेत मोठ्या मोठ्या गोष्टी कामं करायची आहेत मोठी ते करायला पाहिजे ते आवश्यक आहे काय काय बेसिक अडचणी आहेत त्या पण सोडवायला पाहिजे मी सुरू झाली गिरीश महाजनच नाशिकचे पालकमंत्री असतील अशा पद्धतीचं निर्णय झाल्याचं कळतंय आणि रायगड दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवून घ्यावं असं माझं काय मला तर काही कल्पना नाही आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते चर्चा करून प्रश्न सोडवतील का आता हे ऐकतो की कुंभमेळाच्या निमित्तानं जे आहे त्यांचं काही आग्रह असे वर्तमानपत्रात तुम्ही वाचलं ठीक आहे ना त्याचा त्यांचेसुद्धा बी जे पीचे पाच आहेत आमदार आणि नाशिक शहरामध्ये सगळे त्यांचे जास्त कुंभमेळा भरतो आहे तिथे पण तो प्रश्न जे आहे सामोपचाराना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असून सोडवतील कुंभमेळाच्या बैठकीचा असं की वाटतला बस स्थानकामध्ये सव्वीस वर्ष तरुणीवर बलात्कार झाला अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेत आरोपी अजूनही पकडला गेलेला नाही आहे मी सुद्धा वर्तमानपत्रातून ही गोष्ट वाचली आहे आणि खरं हे धक्कादायक आहे हे सगळं अर्थात पोलीस त्याचा निश्चितपणे शोध घेतील आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवर आपला म्हणजे माझा तर पूर्ण विश्वास आहे निश्चितपणे जे आहे ते, ते, ते प्रकर या प्रकरणाला छडा लावतील आणि जो कोणी आरोपी असेल त्याला निश्चितपणे पकडल्याशिवाय आपले पोलीस राहणार नाही आणि सरकारसुद्धा जे आहे या सगळ्याच्या मते जे आहे फार काळजीपूर्वक निश्चितपणे ते आदेश देत आहेत आणि अर्थात ही गोष्ट जी आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने लांछनास्पद आहे कसं झालं काय झालं या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत आजूबाजू लोक होते की नाही होते आणि आम गुन्हेगार असेल तर तो सराईत गुन्हेगार असला पाहिजे तिथला कारण बाकीच्या ठिकाणी सुद्धा अनेक काही काही गोष्टी तिथे सापडलेल्या आहेत त्यामुळे जे आहे असं एकूण वाटतं की असं पूर्वी झालेलं आहे का ते होत होतं का नाही आणि ते तर मग लोक गप्पा कसे बसले पोलीस गप्पा कसे बसले हा सगळाच मोठा विचित्र प्रकार आहे आणि या सगळ्याचे जे आहे खोलवर चौकशी व्हायला पाहिजे असे सगळ्यांचीच मागणी आहे राजकीय नेता कोणीतरी तक्रार झाली संजय राऊत म्हणतात की कोणीतरी फिक्सर आ बसले आहेत शक्ती कायदार अमल बजावणीने तर मला काही कल्पना नाही पण आता तो कुठपर्यंत झालं ते होम मिनिस्टर सांगतील काय करायचं ते कायद्यामध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत काय त्रुटी आहेत काय अडचणीच्या गोष्टी आहेत ते आता ते डिपार्टमेंट पाहिलं ना असं एक नाव प्रत्येक प्रत्येक वेळेला काय अजून त्या का कोण जो होता आरोपी त्यालाच पकडला नाही तर जो आरोपी तुम्हाला माहिती नाही पोलिसांना माहिती नाही त्याला राजकीय सपोर्ट होता हे म्हणण्याचं काय कारण आहे उगीच आपलं जे आहे प्रत्येक आरोपीच्या पाठीमागे <गण> राजकीय नेता आहे असं समजण्याचं काही कारण नाही आणि तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा म्हणजे तर राजकीय नेत्याला पण विचारता येईल बघा माणूस कोण आहे मग तो पकडून देईल तुम्हाला पुण्यातल्या घटनेनंतर पुन्हा शक्ती कायद्याची चर्चा आणि त्यांना पण सांगितलं शांततेने घ्या काय कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या अनऑथराईज आहेत त्याला कोणी सपोर्ट करणार नाही करताही कामा नाही वकबोर्डच्या पत्रामुळे खरं तर त्या अनावधानाने सात बऱ्या मला त्याचा काही अभ्यास नाही आहे